आता शरद पवार साहेब आणि अजित पवार गटाच्या नवीन नेत्यांमध्ये काय चर्चा होणार किंवा झाली याच्याविषयी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचा विषय इंडिया ब्लॉकशी आणि महाविकास आघाडीशी आहे. या क्षणापर्यंत माननीय शरद पवार आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हा इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडीचा सदस्य आहे. आम्ही आमचा संबंध ह्या इतका या विषयापुरताच आहे. आता ते जे काय पतंग उडवले जात आहेत विलिनीकरणाचे, एक गट म्हणतो चर्चा झाली, एक गट म्हणतो चर्चा झाली नाही. विश्वास कोणावर ठेवायचा?
काल शरद पवार आणि सुनेत्रा पवार यांची पाऊण तास चर्चा झाली.
मग काय त्यांच्या सुनबाई आहेत त्या. असं आहे ना की सुनेत्राताईंनी पती गमावलेला आहे. शरद पवारांनी फक्त पुतण्या नाही तर त्यांचा मुलासारखे असलेले अजित पवारांना गमावलेला आहे. मी पुतण्या अस असलं तरी. त्याच्यामुळे शरद पवार जर त्यां त्यांच्या सुनबाईंच्या घरी घरात म्हणजे अजित पवारांच्या घरी गेले असतील तर त्यात पत्रकारांनी प्रश्न विचारावेत असं काही नाही ना.
नाही, पण राऊतसाहेब, शरद पवार प्रसार माध्यमांशी संवाद साधताना एक मुद्दा अधोरेखित करता आहे की विलिनीकरणाची चर्चा अजित पवारांशी आमच्या बरोबर होत होती, मुख्यमंत्री या चर्चेत नव्हते, त्यामुळे त्यांना अधिकार नाही.
बघा, माने हे मीही सांगितलेलं आहे की फडणवीसांवरती विश्वास नसेल अजित पवारांचा आणि विलिनीकरणाबाबत काही चर्चा नक्कीच सुरू होती याची आम्हालाही माहीत होती, माहिती होती आमच्याकडे. पण त्या चर्चेला त्यांच्या खीळ बसली, त्यांचं राजकारण होतं. त्याच्याशी शिवसेना काँग्रेस पक्षाचा काही संबंध येईल असं मला वाटत नाही. जेव्हा ते निर्णय घेतील दोन पक्ष तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होतील तेव्हा तो प्रश्न आम्हाला विचार, पण त्याला अजून वेळ आहे. आणि आता अजित पवार गटाचे लोक ज्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडतायत तेव्हा मला असं दिसतंय की प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, हे एकेकाळचे शरद पवारांचे चेले शरद पवार साहेबांना आणि त्यांच्या पक्षाला त्यांच्याबरोबर घ्यायला इच्छुक दिसत नाहीत, कारण अमित शहा आणि मोदींची इच्छा नसावी.